shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपती बाप्पाला विशेष महत्त्व आहे. बुद्धीचे देवता विघ्नहर्ता म्हणून गणपतीला पूजले जाते. गणेश पूजनाशिवाय कोणतीही धार्मिक कार्य असो किंवा शुभ कार्य पूर्ण होत नाही. एकदंत विघ्नहर्ता अशा नावाने ओळखल्या जाणाऱ्या गणपतीला chaturthi तिथी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याशिवाय व्रत पूर्ण मानले जात नाही. पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथी अठ्ठावीस फेब्रुवारीला म्हणजे बुधवारी आहे. chaturthi पहाटे एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी एकोणतीस फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार sankashtichaturthi अठ्ठावीस फेब्रुवारीला साजरी केली जाईल. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटांनी होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी एकवीस तांदळांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर वर्षभर आपल्या घरामध्ये धन ये येतच राहणार, वर्षभर आपली भरभराट होणार आहे, आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती हे बुद्धीचे देवता आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आद्य देवता गणपतीची स्थापना करून पूजा केली जाते. तसंच हिंदू धर्मात भगवान श्री गणेशाला प्रथम पूजेचा मान आहे. कोणतंही कार्य असल्यास सर्वात आधी गणपतीची पूजा केली जाते, कारण गणपती हे विघ्नहर्ता आहेत, अर्थात संकटहरण करणारे आहेत. म्हणून प्रत्येक शुभ कार्याच्या वेळेस सर्वात आधी गणपतीची पूजाही केली जाते. गणपती बाप्पांना प्रथमेश सुद्धा म्हटलं जातं, कारण कोणतीही पूजेची सुरुवात जी गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय केली जात नाही. हे वरदान साक्षात महादेवांनी गणपती बाप्पांना दिलं होतं.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण काय होतं ना, बऱ्याचदा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर ही जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होण्याकरता, त्याचबरोबर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत, दोष म्हणजे जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला आणि आपल्या घराला जर नजर लागलेली असेल, तर ह्या सर्व दोषांपासून सुद्धा जर आपल्याला मुक्तता हवी असेल तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या ह्या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळते. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. तर उद्या आहे संकष्टी. संकष्टीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची, त्यांना जलाभिषेक करायचा, अकरा पळी त्यांच्यावर पाणी अर्पण करायचे. पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत जे आहे अकरा पळी पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. आणि हे जे पाणी आहे म्हणजे याला तीर्थ म्हणू शकतात, ते आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांचा हट्टीपणा, चिडचिड जो असते ती सुद्धा कमी होते. आणि त्यानंतर पुन्हा गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या दुर्वा अर्पण करायच्या. त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना झेंडूचं फूल अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर त्यांना आपल्याला मोदकाचा नैवेद्य दाखवायचा. जर मोदकाचा नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर गूळ खोबऱ्याचा नैवे-, नैवेद्य जो आहे तो आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. ह्या रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आणि त्यानंतरच आपल्याला उपायालाही सुरुवात करायची आहे. आता हा उपाय आपण कधी करू शकतो? हा उपाय आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे, ते अखंड असले पाहिजेत, व्यवस्थित तुम्हाला पाहून घ्या, ते कुठेही तुटलेले खराब झालेले नसावे. अखंड असे एकवीस आपल्याला तांदळाचे दाणे घ्यायचे आणि त्या तांदळावर आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकायची आहे आणि त्याला मिक्स करून जे आहे त्यांना रंगीत करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पांढरे ठेवायचे नाहीत, त्याला रंगीत करून घ्यायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला हे तांदूळ तयार करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला देवघरामध्येच आसन घेऊन बसायचं आणि हे एकवीस तांदूळ जे आहेत आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि तीन वेळा आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा त्याची फलश्रुतीसुद्धा पठण करायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा गणेश स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. ह्या दोन्ही सेवा ज्या आहेत त्या अतिशय उच्च कोटीच्या गणपती बाप्पांच्या सेवा मानल्या जातात. तर ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्या हातामध्ये ज्या अक्षता असतात ती हाताची मूठ आपल्याला वाळून घ्यायची आणि आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन माझी, माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. आमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. ह्या रीतीने आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची. त्यानंतर एक प्लेट घ्या आणि त्या प्लेटमध्ये जे ह्या एकवीस अक्षता आपल्याला ठेवायच्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक अक्षता त्या प्लेटमधलं उचलायची आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची, ओम गण गणपते नमः म्हणत आपल्याला गणपती ज च बाप्पांच्या चरणाजवळ ती अक्षता जी आहे ती अर्पण करायची आहे. पुन्हा दुसरी अक्षता उचलायची आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे, ओम गण गणपते नमः बोलायचं आणि गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ही अक्षता अर्पण करायची आहे. पुन्हा तिसरी अक्षता उचलायची आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे, ओम गण गणपते नमः बोलायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ही अक्षता अर्पण करायची. असं आपल्याला एकवीस वेळा आपल्या इच्छा बोलायची आहेत आणि एकवीस वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत एकवीस तांदळाचे जे दाणे आहेत ते आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या ज्या एकवीस अक्षता आपण गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण केल्या त्या संपूर्ण दिवसभर, म्हणजे उद्याचा budhwar आहे, बुधवारच्या संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायचे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी आहे गुरुवार, गुरुवारी सकाळी आपल्याला स्नान करायची आहे आणि त्यानंतर ह्या एकवीस ज्या अक्षता आहेत त्या आपल्याला उचलायच्यात आणि एक लाल कापडामध्ये त्या आपल्याला बांधायच्या, त्याची एक पोटलीसारखी आपल्याला तयार करायची. जर आता हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये धन येण्याकरता करणार असतील, तुमच्या घरातल्या काही समस्या असतील त्याकरता केल्या असतील तर ती पोटली जी आपल्या घरातल्या तिजोरीमध्ये ठेवायची. जर तुम्ही व्यवसायाकरता केली असेल तर व्यवसायाचे इथे जे कपाट असेल किंवा तिजोरी असेल किंवा गल्ला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होतं. जी अप्राप्त लक्ष्मी ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण कितीही कठीण इच्छा असू दे, जी बराच वेळापासून आपण त्याच्याकरता मेहनत करतोय, कष्ट करतोय, पण तरी काही कारणास्तव ती इच्छा पूर्ती नाही होत असेल तर हा संकष्टीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमची कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.